नऊ नऊ फण्याचा घड ठेवा, 40-40 किलोचं घड भरणार. फण्या किती ठेवायच्या घडाला? फण्या जर व्यवस्थित असेल तर एक्सपोर्टला माल जाणार आहे, वादी सुपर राहणार आहे. फण्या तुम्ही ठेवल्या 13 13 14 14 तर वादी राहणार शॉर्ट. मग व्यापारी रानात येणार आणि परत म्हणणार तुम्हाला वादी शॉर्ट आहे आणि वर्षभर तुम्ही आबादला ती 0 मिनिटात पाण्यात जाणार आहे. त्यामुळे फण्याचं मॅनेजमेंट किती करायचं, फण्या आपल्या घडाला किती ठेवायच्या ती तुम्हाला आजच्या व्हिडिओ तुम्ही सांगणार आहे. फण्या व्यवस्थित असेल तर एक्सपोर्टला मागणी चांगली. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आकाश पराडे. आता आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला वेन झाल्यानंतर घडाला फाण्याचं मॅनेजमेंट कसं करायचं ती तुम्हाला आजच्या व्हिडिओतून सांगणार आहे. तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करून घ्या, जेणेकरून आपलं शेती संबंधित व्हिडिओ पडल्या पडल्या तुम्हाला माहिती भेटेल. आता ही घड आहे आपला, ही वेन झालाय पूर्णपणे. आता वेन झाल्या झाल्या लगेच काय कमळ मोडायचं नाही. म्हणजे तुम्ही लगेच जर कमळ मोडा बघितलं तर काय होणार आहे माहिती आहे का, की मागं पुढं माल होणार आहे. आता माग पुढं कसं काय माल होणार आहे, व्हिडिओ स्किप करू नका. व्हिडिओ स्किप जर केला तुम्ही तर तुम्हाला अपुरी माहिती भेटेल. आजचा व्हिडिओ लय महत्त्वपूर्ण राहणार आहे आपल्या शेतकऱ्यांसाठी, तर त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. वेन झाल्यानंतर आपल्याला वाट बघायची 350 कमळांची. आता ही जैन व्हरायटी 7-5 लागवड आहे. आपण सगळं फ्रूट केअर करत आहे केळी. फ्रूट केअर बद्दलचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. फ्रूट केअर केलेलं आहे. आता आपल्याला वाट बघायची आहे की आपल्याला 350 कमळं एकदम मोडायची. एकदम का मोडायची? कारण की विषय कसा आहे, आपण जर ही कमळ मोडला आता लगेच चालूला, कमळ मोडल्या मोडल्या ह्याचा ताण चालू होतो फुगायला. मग आपण जर बागत दिसती तेवढी कमळं मोडायला चालू केली तर मग पुढं काय होणार, माल मागं पुढं होणार. 2 आणि 3 टनाला व्यापारी रानात येत नाही बॉक्सला. व्यापारी तवाच रानात येतो जेव्हा त्याला असेल 8 टना पूर्ण. 8 टन जर पूर्ण माल आपल्या बागत असेल तर व्यापारी तुमच्या बागत एक्सपोर्टसाठी येणार. जर तुम्ही 2 आणि 3 माल ठेवला टन तर व्यापारी अजिबात तुमच्या बागेत येणार नाही. म्हणून तुम्हाला हीच काळजी घ्यायची की आपल्या बागेत कसा 7-8 टन माल असेल एक्सपोर्टला. तर आता काय करायचं माहिती आहे का, ही कमळ आपल्याला 350 एकदम मोडायची, त्याच्या कमी मोडा नाही. तुम्ही कमीत कमी तर 300 तर मोडा, जेणेकरून कॅल्क्युलेशन केलं तर आपला 7-8 टन तर माल घेतो. 6-7 टन असला तरी बी आपल्या जर जवळ व्यापारी असेल तरी बी गाडी टाकते, तर पण आपल्याला जास्त होऊन द्यायचं नाही. आपल्याला 7-8 टन तर माल कंपल्सरी ठेवायचाच आहे. मग मॅनेजमेंट कसं करायचं? आता सुरुवातीला ही जरा थोडं दांडा आखूड झालेला आहे, तुम्ही बघून घ्या. आता ही घड आहे. आता वेळेला वेळेला काय करायचं, आपल्याला काळजी घ्यायची. ही जी वरची टोपी आहे का, ही टोपी आपल्याला सुरुवातीला असं वरती टाकून घ्यायची.
आणि वरती टाकून घ्या का घ्यायची, कारण की ही घासून घासून परत इथं केळं खराब करतं. आणि हिथं ह्याला आडवं जर घासत असेल तर ती पान असं काढून घ्यायचं, मोडायचं नाही पान. सगळी पानं मोडत बसायची नाही ती. एखादं पान, आता ही पान धरून चाला, इथं पान आहे ते असं, आणि आता असा पाला छटून भ्याचा उपयोग होत नाही साईडनं, तर मग ही तरच पान मोडायचे, सगळी पानं अजिबात मोडायची नाही ती. जर ऊन जर पडलं बागत तर तुमचा माल पुढं खराब होणार आहे. त्यामुळे काळजी काय घ्यायची, गरज असली तरच पान मोडायचं, तुमच्या लक्षात आलं असेल. नाहीतर मग असं वर बडून कसं असेल तर असं थोडं पानाचा पाला काढून घ्यायचा. ही सुरुवातीला असं पूर्णपणे घड मोकळा करून घ्यायचा. वेन झाल्या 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 लगेच ही प्रोसेस करायची. कमलाचं परत राहिलं नाही तर कमलापर्यंत वाट बघत बसाल. ही पूर्ण झालं, वेन झाला की ह्याची साईडची घाण पूर्ण करे काढून घ्यायची. आणि दुसरं काय करायचं नाही. आणि फुलं काढतात बरेच जण, काय काढायची गरज लागत नाही, फुलं ती एक्सपोर्टवाली आरामशीर काढतात. आता ही फाण्या किती मार्या ठेवायच्या, आता ह्याला झाले फाण्या 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 फाण्या निघले ते. आता ह्याचा बुंदा असेल जवळजवळ एक 30 इंचाच्या आसपास, मग कुठं 35 इंचापर्यंत बी असेल, कुठं 40 इंचापर्यंत बी आहे प्लॉटमध्ये बुंदा. तर विषय कसा आहे, जेवढा बुंदा कमी असेल, उंची कमी असेल त्या हिशोबावर फाण्या ठेवायच्या. जास्तीत जास्त 9 आणि 10 फाण्या ही योग्य आहे त्या केळी पिकासाठी. 8 बी ठेवा. जर तुम्ही जास्त फाण्या ठेवचाल तर वादीत माल शॉर्ट होणार आहे. आता ही बघून घ्या, हिथं गॅपिंग किती आहे, 1 2 3 4 5 6 7 8 9, म्हणजे 9 फाण्यात गॅपिंग भरपूर आहे. आणि हिथनं खाली कसं चाललंय, बारीक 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 होत चाललंय. मग आपल्याला काय करायचंय, फाण्या मापा ठेवायचे. 9 9 फाण्याचा गट ठेवा, 40-40 किलोचा घड भरणार, 30 किलो यावर तुमचा घड जाणार. वादी जर सुपर असेल, बुंदा चांगला असेल तर 100% जाणार. आणि जर तुम्ही 13 आणि 14 आणि 15 फाण्या ठेवल्या तर वादी राहणार शॉर्ट, तुमची एक्सपोर्टला मागणी येणारच नाही. तर आता बंच मॅनेजमेंट कसं करायचं, सुरुवातीला काय करायचं, आता दांडा ही अजून थोडा वाढून द्यायचा बरं का. आता तुम्हाला दाखवाय पाय मी कट करत आहे. दांडा कमीत कमी आपल्याला एक अर्धा फूट तर ठेवायचा आहे तुम्हाला. सुरुवातीला फण्याचं मॅनेजमेंट कसं करायचं, तर ही फणी, आता ही फणी एकदा अशी वर ढकलायची आणि एकदा खाली ढकलायची. ही फणी इजी बाहेर आली. जर तुम्ही असं सवळून देत असाल, कसं असं करताना, आणि हिथं दांड्याला जर सवळून निघलं तर तुमचं परत तिथं दांडा सडत जाणार. त्यामुळे तुम्हाला काळजी तीच घ्यायची. आणि आता ही खाल्ली फणी असते की नाही, त्या खाल्ल्या फणीला एक केळ ठेवायचं. आता ही फणी आपल्याला अशी मोडून घ्यायची आणि ह्या फणीला आपल्याला इथं एक केळ ठेवायचं. ही सगळ्यात खालच्या फणीला तुम्हाला प्रोसेस करायची. या फणीला तुम्ही एक केळ ठेवायचं इथं, म्हणजे जेणेकरून दांडा आपला वरती सडत जाणार नाही. आता फण्या किती झाल्या, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 फण्या झाल्या. ते नाही गरज एवढी फण्याची. अजून एक फणी उडवू आपण. चला, फणी इजी वर ढकलायची, खाली वाढायची. कसलाच दांडा सडला नाही, फणी इजी बाहेर आली. त्यामुळे ही काळजी घ्यायचीच आहे. आता आपण इथं 9 फण्याचं मॅनेजमेंट केलेलं आहे. आणि आता ही दांडा थोडासा खाली येऊन द्यायचा, अजून इथपर्यंत आला की दांडा मोडून घ्यायचा.
हा, आणि ही कमळ काढून साईडला फेकून द्यायचं, जास्त करायचं नाही. कमळ ही तेव्हाच मोडायचं चांगलं ईदभर एवढं अंतर ठेवायचं. आता आपण मॅनेजमेंट जिथं केलंय, जिथं आपण कमळ मोडली ती पूर्णपणे त्या ठिकाणी जातो. त्या ठिकाणी अजून काय प्रोसेस करायची ती सांगतो. व्हिडिओ स्किप करू नका. व्हिडिओ जर स्किप केला परत अपूर्ण माहिती भेटणार आणि तुम्ही म्हणणार आकाश पराडे अपूर्ण माहिती सांगितली. तसं काय आपल्याला करायचं जमणार नाही. आपण शेतकरी आहे, आपल्याला शेतीतली पुरेपूर माहिती तुम्हाला सांगायची. चला आता जिथं मॅनेजमेंट आपलं केलेलं आहे आपण तिथं जाऊया. ही कमळा अजून चालू आहे प्रोसेस आपली. एक 20 दिवसात वेन जवळजवळ एक 50% झालेली आहे. उन्हाळी प्लॉट असल्यामुळे जरा टायमिंग घेतलेला आहे. आता इथं आपण आलेलो आहे. एखाद्या वेळेस नजर चुकीने ही वरला पाला जे आहे ते टाकायचा राहतो बरं का, किंवा वर पडतो. आता ही मॅनेजमेंट बघा आपण कसं केलंय. 1, 2, 3, 5, 6, 7, 8, 9, 10, 10 फाण्या ठेवले ते. एखाद्या बुंदा जास्त असेल तर 10वी फणी ठेवू शकता, एखाद्याच कमी असेल तर 9, आणि एखाद्याचा लयच कमी असेल तर 8 फाण्या, 9, 10 एवढ्या फाण्या तुम्हाला ठेवायचे ते 8. आता हिथं मॅनेजमेंट केलं केलं आपण ह्याला एक दोरी बांधून घ्यायची लगेच. आता दोरीच का बांधायची? दोरी नसेल बांधणार तर तुम्ही काय होणार आहे पुढं, ही घड पुढं कल मारणार आहे. घड कल्ला की परत मग झाडावर लोड येणार, झाड बी कलणार, मग परत तुमचं झाड परत पिचकून पडणार. त्यामुळे ही वेन झाल्या झाल्या आणि जास्त वाढायचं नाही. हे आपण किती केलंय मॅनेजमेंट, ही थोडं सरकू फक्त इजी हो का एवढं बांधलेलं आहे. म्हणजे थोडं नॉर्मल दोरीनं बांधून घ्यायचं, हिथं बांधून घ्यायचं आणि गच्च बी लय टाईट करायचं नाही तर इथं थोडं आणि इथं थोडं अडकवायचं. एवढीच तुम्हाला काळजी घ्यायची. ह्याच्या पलीकडे काही सुद्धा काळजी घ्यायची नाही. फुलं काढायची नाही, ती काय नाही. पान असं कुठं घासत असेल तर असं पान फक्त काढून घ्यायचं. हे असं बंच मॅनेजमेंट तुम्हाला करायचे रे, त्याच्या पलीकडे दुसरं काही सुद्धा नाही. हे आता घड ओके. आता पुढं ह्याला फवारणी कुठली घ्यायची ती तुम्हाला पुढे व्हिडिओत मी सांगतो. नंतर आपल्याला घड फुगवायला कुठलं औषध वापरायचं, फर्टिलायझर खतं कुठली सोडायची ती बी तुम्हाला सांगतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आजचा व्हिडिओ आपला जास्तीत जास्त केळी उत्पादक शेतकऱ्यांना शेअर करा. जय जवान, जय किसान.